मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आता महाराष्ट्राचा विकास पुरुष म्हटलं पाहिजे. सर्वाधिक विकास कामे त्यांच्या कारकिर्दीत पूर्णत्वाला जाणार अशी चिन्ह आहेत. यापैकीच एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजेच मुंबईतल्या मोडकळीला आलेल्या इमारतींचा समूह पुनर्विकास अर्थात क्लस्टर डेव्हलपमेंट. मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात क्लस्टर पुनर्विकास हा D C R thirty three nine अंतर्गत प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे, ज्यामुळे नियोजित रस्ता रुंदीकरण, पुरेशी पार्किंग, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प, पावसाच्या पाण्याची साठवण इत्यादी इतर पायाभूत सुविधांची काळजी घेतली जाणार आहे. पुनर्विकासाच्या बाबतीत भाडेकरू, मालक आणि स्थानिक रहिवाशांच्या संमतीनेच राबविले जाईल याकडे कटाक्षाने लक्ष असणार आहे. दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईत अशा हजारो मोडकळीला आलेल्या इमारती आहेत. यासाठी दक्षिण मुंबईच्या शिवसेना उमेदवार यामिनी जाधव प्रयत्नशील आहेतच, त्यांना मुख्यमंत्र्यांची साथ मिळत आहे. त्याचबरोबर दक्षिण मध्य मुंबईचे शिवसेना उमेदवार राहुल शेवाळे गेल्या अनेक वर्षांपासून समूह विकासाचा पाठपुरावा करत असून त्याला आता मुख्यमंत्र्यांचे पाठबळ मिळाल्याने प्रकल्प पूर्ण होणारच याची शाश्वती आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ठाण्यात क्लस्टरचा शुभारंभ झाला असून पहिल्या टप्प्यात दहा हजार लोकांना दर्जेदार सदनिका मिळणार आहे. वागळे इस्टेट भागात पुढच्या काही वर्षात दर्जेदार आणि सुविधाजनक इमारती उभ्या राहणार यात शंका नाही. हे चित्र मुंबईत दिसणार असून पुनर्विकासातल्या अनेक जाचक अटी शिथिल केल्या जाणार आहेत. मोडकळीला आलेल्या इमारतीत जीव मुठीत धरून राहणाऱ्या रहिवाशांचं स्वप्न शिंदे यांच्या प्रयत्नांनी पूर्ण होणार आहे.